कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर अतुल भोसले मोठ्या मताधिक्याने विजयी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना पराभवाचा धक्का. माझा विजय कराडकरांना समर्पित, अतुल भोसले म्हणाले. अतुल भोसले यांच्या विजयानंतर कराडमध्ये जल्लोष, जेसीबीने गुलालाची उधळण. विधानसभा निवडणुकीत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे डॉक्टर अतुल भोसले मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. त्यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला आहे. अतुल भोसले यांच्या विजयानंतर कृष्णा रुग्णालय परिसर तसेच कराड शहरात कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. कराडकरांनी टाकलेली जबाबदारी आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू असे सांगत हा विजय मी कराडकरांना समर्पित करत आहे असे डॉक्टर अतुल भोसले यांनी यावेळी सांगितले. दरम्यान अतुल भोसले यांनी विजयानंतर कराडच्या दत्त चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अतुल भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करत अतुल भोसले यांच्यावर जेसीबीने गुलालाची उधळण केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या सामान्य मतदाराचा विजय झालेला आहे. हा विजय मी पूर्णपणे कराड दक्षिण विधानसभा मतदार मतदारसंघातल्या मतदारांना समर्पित करतो. जे कार्यकर्ते अनेक दिवस माझ्याबरोबर राबले, मित्रपक्षाचे कार्यकर्ते राबले, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी खूप धन्यवाद देतो. सगळे सर्वसामान्य मतदार जे माझ्याबरोबर कुठलीही अपेक्षा न करता राहिले त्यांना धन्यवाद देतो. भारतीय जनता पार्टी, मित्रपक्ष, विशेषतः सगळे कार्यकर्ते हे माझ्याबरोबर प्रामाणिकपणे राहिले, चांगलं काम केलं, त्यांचे मी आभार मानतो. आज मतदारसंघाने माझ्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे. मतदारसंघातल्या भल्यासाठी, चांगल्या कामासाठी भविष्यकाळात मी झटत राहणार आहे आणि जी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे ती जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडणार आहे.
माजी मुख्यमंत्र्यांना पराभूत केल्याचा आनंद कितपत आहे?
मला मतदारसंघाने जबाबदारी माझ्यावर टाकली त्याचा खऱ्या अर्थानं खूप मोठा आनंद आहे आणि जबाबदारी देखील वाटते. आणि कोणाविषयी माझ्या मनामध्ये द्वेष नाही किंवा कोणी मला विरोध केला म्हणून त्याची काही कामं करायची नाही अशी काही सूड भावना किंवा सूड वृत्ती माझ्या मनामध्ये नाही. शांततेने सगळं पार पाडायचं आहे. एक गोष्टीची मला खंत आहे की मी पृथ्वीराज चव्हाण साहेबांकडनं खूप अपेक्षा केल्या होत्या की ठीक आहे ते विरोधात असतील आमच्या, पण त्यांनी इतक्या खालच्या पातळीवर जाऊन राजकारण नाही करायला पाहिजे होतं अशी माझी अपेक्षा होती. पण ठीक आहे, त्यांनी त्यांचा मार्ग निवडला, आम्ही आमचा मार्ग निवडला. मी कुठल्याही माझ्या व्यासपीठावर व्यक्तीला चुकीचं बोलू दिलं नाही. आज सभेच्या दौरान देखील दरम्यान देखील काही लोकांनी चुकीच्या घोषणा दिल्या दिल्या मी त्यांना तिथल्या इथं थांबवलं. मी त्यांना सांगितलं की ही आपली संस्कृती नाही. चव्हाण साहेबांच्या विचाराचा मतदारसंघ आहे, चव्हाण साहेबांचा वारसा या मतदारसंघाला आहे, वारशाला शोभेल असं आपण काम केलं पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे आणि त्यामुळे त्या पद्धतीनं भविष्यकाळात मी काम करतो.